नमस्कार मित्रांनो, मुंबई आसपासमध्ये आपला हार्दिक स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी काल बुधवारी महाडमध्ये हिंदू धर्मग्रंथ मनुस्मृतीचे दहन करतानाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पोस्टर जाळल्याच्या आरोपात ते चांगलेच अडकले आहेत. एकीकडे ते स्पष्टीकरण देत फिरत असताना विरोधी पक्ष त्यांच्यावर सातत्याने आरोप करत आहे. संपूर्ण राज्यात राष्ट्रवादी काँग्रेस Ajit pawar गट आणि भारतीय जनता पक्षाचे वतीने जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोरदार आंदोलन सुरू आहे. सर्वप्रथम महाडमध्ये घडलेल्या घटनेचा व्हिडिओ पाहूया.
अजून का अवकाश आहे थोडा. अरे बाबा, ते दहन करायचंय, पाडायचं नाही. त्याला अजून का अवकाश आहे थोडा. अरे बाबा, ते दहन करायचंय, पाडायचं नाही. त्याला अजून का अवकाश आहे थोडा. अरे बाबा, ते दहन करायचंय, पाडायचं नाही.
जितेंद्र आव्हाड यांच्या या कृत्यावर Hindu Janjagruti samitiचे प्रवक्ते Sunil Dhanvat यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
रायगड जिल्ह्यातल्या महाड या ठिकाणी मनुस्मृतीचं दहन करण्यात आलं, जितेंद्र आव्हाड यांनी दहन केलं, त्याबद्दल Hindu Janjagruti samiti आणि हिंदुत्ववादी संघटनांकडनं जाहीर निषेध व्यक्त करतो आणि जितेंद्र आव्हाड आणि संबंधितांवरती तत्काळ गुन्हे दाखल करावेत अशी मागणी या ठिकाणी आम्ही करतो आहे.
जितेंद्र आव्हाड यांच्या या कृत्यावर भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्याविरोधात राज्यभर आंदोलनाचीही घोषणा भाजपातर्फे करण्यात आली आहे.
जितेंद्र आव्हाडांनी बाबासाहेबांचे फोटो असलेले पोस्टर आधी छापले आणि मग ते फाडले. जितेंद्र आव्हाडाच्या विकृत मानसिकतेचं प्रदर्शन त्यांनी केलं. महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी उद्या राज्यभर आंदोलन करणार आहे आणि जितेंद्र आव्हाडांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला, आम्ही त्यांना धडा शिकवणार आहोत.
या प्रकरणी जितेंद्र आव्हाडने स्पष्टीकरण देत या कृत्याबद्दल जाहीर माफीही मागितली आहे.
माझ्याकडनं आणि काही कार्यकर्त्यांकडनं पोस्टर फाडण्यात आलं ज्याच्यावरती बाबासाहेबांचा फोटो होता आणि मी त्याबद्दल उघडपणाने माफी मागतोय.
राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनीही जितेंद्र आव्हाड याच्या या कृत्याबद्दल जाहीर निषेध व्यक्त केला आहे.
खरं म्हणजे रोज एक खोटं बोलायचं आणि त्याचा नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न करायचा, हा प्रयत्न इंडिया आघाडीचे नेते आणि जितेंद्र आव्हाड करताय. कुठल्याही अभ्यासक्रमामध्ये कुठेही मनुस्मृतीचा कुठलाही श्लोक घेण्याचा विचार देखील महाराष्ट्र सरकारमध्ये कोणी ठेवलेला नाही, तो कधी आलेला नाही, त्या संदर्भात कुठलीही चर्चा नाही. हेच शोधून काढतात, हेच नरेटिव्ह तयार करतात, हेच त्याच्या विरुद्ध आंदोलन करतात. पण जेव्हा माणूस खोटं आंदोलन करतो त्यावेळी तो कशा गोष्टी करतो हे आपण बघितलं. आणि आज या आंदोलनाच्या नादामध्ये, खोटेपणाच्या नादात त्यांनी चक्क भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फोटो फाडण्याचं काम हे त्या ठिकाणी केलंय, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि ज्या प्रकारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान त्यांनी केलेला आहे हे महाराष्ट्र सहन करणार नाही आणि या खोट्या लोकांचं खोटेपणा आम्ही उघडा पाडू.